शासनाचा शेतकऱ्यांना दिलासा. सत्याहत्तर लाखाहून अधिक हेक्टर क्षेत्रावर शेतकऱ्यांची ई पीक पाहणी D C S mobile app सातबारावर यशस्वी नोंदणी. आपल्या शेतातूनच स्वतः सातबारावर पिकाची नोंद करण्याची सुवर्ण संधी गमावू नका. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, शासनाचा शेतकऱ्यांना दिलासा. राज्य शासनामार्फत खरीप हंगाम सन दोन हजार पंचवीस करता शेतकरी स्तरावर पीक पाहणीसाठी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ करण्यात आलेली आहे. तर आपल्या शेतातूनच ई पीक पाहणी D C S mobile app सातबारावर पिकाची नोंद पूर्ण करा आणि आपल्या हक्काचा लाभ निश्चित करा. लक्षात ठेवा, मुदतवाढीचा लाभ घ्या आणि तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी पीक पाहणी पूर्ण करा. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.